आज आपण पाहणार आहोत ओमसाई नगर, रांजणगाव, तालुका गंगापूर, रॉयल मोटर्स अँड वॉशिंग सेंटरचे भव्य उद्घाटन. या विशेष कार्यक्रमाचे उद्घाटन रवी वसंत जाधव आणि विशाल वसंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित होते नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकरी, ज्यांनी मोठ्या उत्साहाने या दिवशी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे महिलांचा सहभाग अत्यंत उत्साहवर्धक होता आणि मित्रमंडळाने कार्यक्रमाला रंगत आणली. उद्घाटनाच्या कार्यक्रमात पाहायला मिळाले भव्य डेकोरेशन, स्वागत समारंभ आणि आनंदी वातावरण, जे पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू फुलले. संचालक रवी व विशाल जाधव यांनी आपल्या उद्बोधनात सांगितले की हा केवळ व्यवसायासाठी नाही, तर गावकऱ्यांना दर्जेदार सेवा देण्यासाठी नवा अध्याय आहे. गावकऱ्यांच्या उत्साहात, मोठ्या उपस्थितीत आणि आनंदाच्या वातावरणात हा दिवस स्मरणीय ठरला. रॉयल मोटर्स आता तुमच्या सेवेत, जिथे विश्वास, सेवा आणि सुविधा मिळतील एकाच ठिकाणी. तर मित्रांनो, संपूर्ण ओमसाई नगर, रांजणगाव, तालुका गंगापूर आणि परिसरासाठी हा दिवस खूप खास आहे आणि रॉयल मोटर्सच्या या नवीन अध्यायासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत.
नमस्कार, आपण आलेलो आहोत या ओमसाईनगरमध्ये ठाकरे चौकात. या ठिकाणी रॉयल मोटर्स अँड वॉशिंग centre या शोरूमचं आज या ठिकाणी भव्यदिव्य असं उद्घाटन जाधव परिवाराच्या वतीनं करण्यात आलेलं आहे व या याचे जे संचालक आहेत रवी वसंत जाधव व विशाल वसंत जाधव, जे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, यांनी ठरवलं की बाबा नोकरीच्या आशेवर न जगता आपण स्वतःच्या पायावर उभा राहावं. या दृष्टिकोनातून यांनी आज छोट्या खाणी का होईना हा उद्योग उभारलेला आहे. या संदर्भात आपण यांच्याकडून जाणून घ्या. रवी भाऊ, आपणास अ, जनतेला दीपावलीच्या प्रथम शुभेच्छा द्या.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व जनतेला. तरी माझं एक स्वप्न होतं बिझनेस उभा करा, त्याच्यामुळे मी आज जे स्वप्न आहे ते माझं आज सत्यात उतरवलं. ते काय जे काय असेल ते माझ्या आई वडिलामुळे जे काय मी इथं आहे. बस एवढं.
भावनिक झालेले आहेत वडील. अ, एक सामान्य परिवारामधील हा मुलगा कर्तृत्ववान निघाला आहे आणि त्याचं एक स्वप्न खूप मोठं आहे. आमच्या सदिच्छा त्याच्यासोबत आहेत.
आपण बघत होता HINDAVI NEWS CHANNEL. या ठिकाणी रॉयल मोटर्स अँड वॉशिंग सेंटरचं असं भव्य दिव्य उद्घाटन झालेलं आहे. आपल्या समेत आहेत अक्षय डोले व मी मनीष शेळके.